एक विशेष बातमी आहे कणकवली जवळील कलमठ येथून. कलमठमधील श्री व सौ स्वप्नील पाटणकर यांच्या हस्तकलेच्या छोटेखानी व्यवसाय दालनातील वस्तू पाहून अनेक जण प्रशंसा करतात. त्यांचा स्वप्नील आर्ट स्टुडिओ हा आता कलेचा आणि व्यावसायिकतेचाही मापदंड ठरतोय. सोबतच आणखी अतिरिक्त असे काहीतरी घेऊन ते सर्वांना प्रेरित करू पाहत आहेत, अगदी न बोलता. त्यांना जे ऐकू येत आहे व जे ते बोलतायत ते ऐकण्याचा प्रयत्न आमचे सिंधुदुर्ग जिल्हा ब्युरो चीफ उमेश परब यांनी केलाय. नेमके काय ऐकू शकलेत उमेश परब ते पाहूया सविस्तर. पौर्णिमा कन्स्ट्रक्शन, RCC तसेच लोड बेअरिंग पद्धतीने बंगलो व घरांचे बांधकाम करून मिळेल. संपर्क श्री चंद्रकांत व्ही गोलतकर, 9421755871, 9422232489. आमचा पत्ता गावठणवाडी, मुक्काम पोस्ट पळसंब, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
तूने जो ना कहा वो मैं सुनता रहा, खामखा बेवजह ख्वाब बुनता रहा. ह्या ओळीतील खामखा हा शब्द हटवून तिथे जीवनोपयुक्त असा शब्द घातल्यानंतर जी रचना तयार होईल ती रचना म्हणजे कणकवली जवळील कलमठ येथील स्वप्नील आर्ट स्टुडिओ. स्वप्नील पाटणकर व त्यांच्या पत्नी अगदी बिनबोभाट इथे त्यांचे हस्तकौशल्याचे जग विणत असतात. सर्व प्रकारच्या गृहोपयोगी शोभेच्या वस्तू आपल्या स्वतःच्या हाताने बनवून त्यांच्यातील कलेला ते उद्योजकत्वाची झळाळी देतात. निसर्गाने त्यासाठी आवश्यक अशा एकाग्रतेसाठी त्यांना एक वरदान दिलंय. ते वरदान आहे मूकबधिरत्वाचे. आपल्या प्रतिभेला कोण काय म्हणेल किंवा आपली प्रतिभा गरज नसताना ओरडून दाखवायची, खपवायची त्यांना गरजच पडत नाही, कारण त्यांचे हात अथक कुशलता जपत त्यांच्या प्रतिभेची निर्मिती करत राहतात. मूकबधिरत्वाचा व व्यावसायिक समीकरणाचा कुठलाच संबंध नाही व त्याची कुठली सांगड घालून त्यांनी सहानुभूती मिळवलेली नाही, कारण त्यांच्या निर्मितीला निर्मितीपूर्व धाकधूक व निर्मिती पश्चातचा गर्व शिवत नाही. इथे विणले जाते ते फक्त एक जग, सच्च्या कलेचे, प्रतिभेचे व निर्मितीचे, अगदी न बोलता.
Audio Jungle.
केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, ही म्हण खूप प्रचलित आहे. आपण जर प्रयत्नच केले नाही तर आपल्याला यश कसं मिळणार? आपल्या शारीरिक व्यंगावरती मात करत त्या ठिकाणी पाटणकर उभयतांनी खूप एक चांगला व्यवसाय निवडलेला आहे. आपण जर पाहिलं असेल तर दोघंही मूकबधीर आहेत आणि त्या आपल्या व्यंगावरती मात करत त्यांनी आपली हस्तकला जपत, जे आपल्या अंगी असलेले कलागुण आणि त्या कलागुणांना वाव देत त्यांनी एक स्वतःचा छोटासा व्यवसाय या ठिकाणी थाटलेला आहे. कलमठ गावामध्ये एक छोटासा व्यवसाय थाटलेला आहे. आणि खरं तर त्यामध्ये आता सध्या दिवाळी आहे आणि दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं जे आपल्याला आकाशकंदील मिळतात, अगदी इको फ्रेंडली आकाशकंदील त्यांच्यामार्फत या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यासोबतच इतर हस्तकला, आपला जर स्केच आर्ट असेल किंवा आपण घरामध्ये ज्या लावण्यासाठी सुशोभित वस्तू ज्या वापरतो, ज्याने आपल्या घराची सौंदर्य वाढतं, अशाही वस्तू त्यांच्याकडे स्वतःच्या हातानं बनवून अगदी माफक दरात ही दोघंही उभयता या ठिकाणी विक्री करतात. खरं तर कणकवली तालुक्यातील असतील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असतील, या लोकांनी या ठिकाणी येऊन असे जे काही स्वतःच्या मेहनतीवर स्वतः आपला उदरनिर्वाह करणारे, कोणाच्याही मदतीची वाट न बघणारे जे काही लोक असतात, त्यांच्यासाठी त्यांच्याजवळ येऊन त्यांच्या ज्या वस्तू असतात त्या खरेदी केल्यानंतरच त्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. उमेश परब, Aapli Sindhunagari, Kankavli.